मतदान झाले नाही तर निधी मिळणार नाही या दादाच्या वाक्याचा चुकीचा अर्थ आणि अपप्रचार विरोधकांकडून केला जात आहे. पण दादांनी आपल्या जाहीर भाषणात हे स्पष्ट केलेलं आहे की निधी मिळवण्यासाठी इच्छाशक्ती, प्रामाणिक हेतू आणि काम करण्याची तयारी या गोष्टी महत्त्वाच्या असतात. गेले 35 वर्ष याच तत्वाच्या आधारावरती मी काम करत आलेलो आहे आणि मी ज्या ज्या ठिकाणी विकासाचं आणि निधीचं वचन दिलं आहे तेथे मी पूर्ण केलेलं आहे. दादाच्या विकासाचा कामाचा वादा हा महाराष्ट्रातील सर्व जनतेला त्या ठिकाणी ज्ञात आहे. जनसेवा आणि जनकल्याण याच तत्वाच्या आधारावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि आदरणीय दादांचं काम चालू आहे. त्यामुळे विरोधकांनी किती जरी अशा खोट्या अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्राची सुज्ञ जनता त्यांना शून्यापेक्षा जास्त किंमत देणार नाही, एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.